नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG YouTube चॅनलमध्ये. घेऊन आला होता तो एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया चालू आहे आणि त्याच्या अंतर्गत विशेष शिक्षक संवर्ग 2 यांनी पती पत्नी एकत्रीकरणासाठी फॉर्म भरलेला आहे आणि आज संध्याकाळी 4च्या नंतर अशा बांधवांची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यांना ईमेलसुद्धा आलेले असतील. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याच्या ग्रुपवर अशा याद्यासुद्धा प्रकाशित झालेल्या आहे. आता उद्यापासून म्हणजे 26 जुलैपासून आपल्याला बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे संवर्ग 3ची बदली प्रक्रिया सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 1.7.1 आणि 1.7.2 नुसार आपल्याला बदली अधिकार प्राप्त शिक्षकाचा संवर्ग प्राप्त होणार आहे. आता संवर्ग 3मध्ये येण्यासाठी अवघड क्षेत्रामध्ये सलग 3 वर्ष सेवा होणे गरजेचं आहे. मित्रांनो, संवर्ग 3मधील बांधव म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक बदली पात्रसुद्धा असू शकतात आणि यांची बदली प्रक्रियेची कार्यवाही ही टप्पा क्रमांक 4मध्ये होणार आहे, ज्याच्यामध्ये त्यांना सुधारित रिक्त जागा आणि बदलीस पात्र शिक्षकांच्या जागा ज्या आहेत त्या आज संध्याकाळी सीओ साहेबांच्या लॉग इनवरून ह्या याद्या नक्कीच प्रसिद्ध होतील. त्या याद्यांचा अभ्यास करून आपण संवर्ग 3चा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, संवर्ग 3 संदर्भातले या GR नुसारच्या ज्या माहिती आहे त्या सर्व माहितीची आपण थोडक्यात आणि सुलभतेने माहिती बघूया. मित्रांनो, सुधारित रिक्त जागा आणि बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी पोर्टलवर जाहीर करण्यात येईल आणि सुधारित रिक्त जागांची यादी माननीय सीओ यांच्याकडून आज अपलोड होण्याची शक्यता आहे. अद्याप याद्या अपलोड झालेल्या नाही. संवर्ग 2ची ज्या याद्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. शक्यता आहे की उद्यापासून 26 जुलै 25 ते 29 जुलै 25 दरम्यान बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3ला फॉर्म भरण्याकरता म्हणजे प्राधान्यक्रम देण्याकरता पोर्टल सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, अजून पोर्टलवर लॉग इन करता येत नाही, त्यामुळे आपल्याला याच्या संदर्भातलं वेळापत्रक जे आहे ते अजून अपडेट मिळालेलं नाही. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या ह्या त्यांच्या अवघड क्षेत्रातील रुजू दिनांकावर करण्यात येणार आहे. आपल्याला विवरणपत्रामध्ये दिसतंय की तिथे एकापेक्षा जास्त शाळेमध्ये तुमची सलग सेवा झालेली असेल, ती सेवेचा उपयोग करून आपल्याला अवघड क्षेत्रातील रुजू दिनांक ही आपली सेवा ज्येष्ठता धरण्यात येणार आहे, जिल्हा सेवा ज्येष्ठता धरण्यात येणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर 30 शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास 30 शाळांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य आहे अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. इथे एक शाळा पसंतीक्रम देऊन चालणार नाही, तर आपल्याला बंधनकारकरित्या 30 शाळांचा पसंतीक्रम द्यावा लागणार आहे. तसेच बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना पोर्टलवर होकार म्हणजे येस किंवा नकार नो देण्याची सुविधा उपलब्ध आहे, कारण हा जो संवर्ग आहे तो अधिकार प्राप्त आहे, त्यांना बदलीचा अधिकार राहणार आहे. प्रत्यक्ष उद्या पोर्टल उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टीची शहानिशा किंवा कन्फर्म होणार आहे.
बदली अधिकार प्राप्त शिक्षक जर बदलीस पात्र असेल तर त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे, अन्यथा आपली बदली पात्र टप्प्यावर सुद्धा बदली करण्यात येणार आहे. म्हणजेच आपण जरी एकापेक्षा जास्त संवर्गात असू शकतो, तुम्ही बदली अधिकार प्राप्त पण आहात आणि बदलीस पात्र राऊंडमध्ये पण असाल तर तुम्ही फॉर्म भरला नाही तर बदली पात्र राऊंडमध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. परंतु बदली पात्र असलेल्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला असेल तर त्यांना बदली पात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरावा लागेल. म्हणजे तुम्हाला बदली अधिकार प्राप्त याचा लाभच घ्यायचा नसेल आणि तुम्ही बदली पात्रसुद्धा असाल तर तुम्ही बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3मध्ये नकार द्यायचा आहे आणि संवर्ग 4मध्ये बदली पात्र संवर्गामध्ये फॉर्म भरायचा आहे. ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली पाहिजे असल्यास त्यांनी होकार भरून पसंतीक्रम भरावेत, त्यांची बदली त्यांच्या पसंतीक्रमाने होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे.
तुमच्या अवघड क्षेत्रातील सेवा ज्येष्ठतेनुसार ही बदली प्रक्रिया होणार आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी दिलेल्या प्राधान्यक्रमातील जर एकही शाळा पोर्टलवर देता आली नाही तर असे शिक्षक बदली पात्र नसतील तर त्यांची बदली होणार नाही. ते सध्या ज्या शाळेवर आहेत त्या शाळा त्यांना कंटिन्यू राहणार आहे. परंतु जर तुम्ही बदलीपात्र असाल तर तुम्हाला बदलीपात्र या संवर्ग 4मध्ये राऊंडमध्ये प्राधान्यक्रम द्यावा लागणार आहे.
त्यामुळे जर आपल्याला बदलीपात्र नसाल आपण तर आपण बदली पण नको असेल तर आपण त्या ठिकाणी पोर्टलवर नकार देऊन आपला फॉर्म सबमिट केला तर आपली बदली होणार नाही. मित्रांनो, या वर्षीच्या 18 जून 2024च्या जे शासन निर्णय आहेत त्याच्यानुसार आपल्या बदल्या होत आहेत. त्यामध्ये एक नवीन बदल आहे. त्यानुसार बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3ला सुद्धा पती पत्नी एक एककचा लाभ घेता येतो. ज्याप्रमाणे मागच्या वर्षी आपण पती पत्नी एक युनिटसाठी आपण संवर्ग 4मध्ये फॉर्म भरले होते, त्याचप्रमाणे 3 आणि 4 या वर्षी दोन्हीही संवर्गाला एक एककचा लाभ घेता येणार आहे.
त्यासाठी आपल्याला पुढच्या अटींची पूर्तता करणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, एक एककचा लाभ घेण्यासाठी दोघांमधील जे अंतर आहे ते 30 किलोमीटरच्या आत म्हणजे 30 किलोमीटरपेक्षा कमीच असलं पाहिजे. 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर ते शिक्षक आपल्यासाठी संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतात. त्याचप्रमाणे पतीपत्नी एक युनिटचा लाभ घेण्यासाठी दोन्ही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणं अतिशय आवश्यक आहे. दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील तरच एक एककचा लाभ घेऊ शकतात.
बदली अधिकार प्राप्त टप्प्यावर एक युनिटचा लाभ घेताना जोडीदार बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3मध्ये असेल, संवर्ग 4मध्ये असेल किंवा संवर्ग 3 किंवा 4 दोन्ही संवर्गामध्ये नसतील तरीसुद्धा जो जोडीदार बदली अधिकार प्राप्त आहे त्यांना एक युनिटचा लाभ घेता येतो. तसेच संवर्ग 3मध्ये प्राधान्यक्रम देताना एक युनिटसाठी कोणत्याही तालुक्यातील प्राधान्यक्रम देऊ शकतात. एक युनिटचा लाभ घेताना जोडीदाराला सुद्धा सेवेची अट असणार नाही, फक्त 30 किलोमीटरच्या आतमध्ये जोडीदार असायला पाहिजे आणि दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असणे गरजेचं आहे. एवढी एकच अट असे याच्यामध्ये एक युनिटचा फायदा घेण्यासाठी.
अशा प्रकारे आपण मित्रांनो संवर्ग 3साठी असणारे प्राधान्यक्रम भरताना कुठल्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. उद्या आपण प्रत्यक्ष जेव्हा फॉर्म भरणार आहोत तेव्हा फॉर्म कसा भरायचा याचा डेमो आपण बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, GRनुसार आपले बदली प्रक्रिया पार पाडत आहे आणि आपण स्वतः जेव्हा संवर्ग ज्या संवर्गामध्ये असेल त्या संवर्गाचा सखोल अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.